नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण फाईव्ह डब्ल्यू वन एच या टूल बद्दल चर्चा करणार आहोत. Basically five W one H या टूलचा वापर आपण एखादा प्रॉब्लेम जो चालू असतो त्या प्रॉब्लेम बद्दल सविस्तर माहिती घेण्यासाठी किंवा तो प्रॉब्लेम मुळात काय आहे हे योग्य प्रकारे समजून घेण्यासाठी फाईव्ह डब्ल्यू वन एच चा वापर करत असतो. मित्रांनो, आपण जाणता की प्रत्येक ठिकाणी आपल्या वैयक्तिक जीवनात आणि आपल्या व्यावसायिक जीवनात आपल्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम्स हे येत असतात आणि अशा या प्रॉब्लेम्समध्ये ते प्रॉब्लेम सोडवणे व पुढे जात राहणे हे आपल्या सर्वांचे काम असते. परंतु आपण जर प्रॉब्लेमला योग्य प्रकारे समजून न घेता तो प्रॉब्लेम सोडवण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला यश मिळत नसते. आणि कोणताही प्रॉब्लेम जर समजून योग्य पद्धतीने घ्यायचा असेल तर त्याला काही क्वालिटेटिव्ह क्वेश्चनिंग केले करायला पाहिजे, म्हणजे चांगले प्रश्न त्या प्रॉब्लेम संदर्भात विचारले गेले पाहिजे आणि हेच प्रश्न योग्य पद्धतीने विचारून योग्य पद्धतीने मांडून आपल्याला तो मुळात प्रॉब्लेम काय आहे हे शोधण्यासाठी आपण फाईव्ह डब्ल्यू वन एच या टूलचा वापर करतो. तर जेव्हा आपण एखादा प्रॉब्लेम मुळात काय आहे याचा सर्वांगीण विचार करून तो प्रॉब्लेम शोधतो, त्यावेळी आपले तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची जी प्रक्रिया आहे ही पंचवीस ते तीस टक्के पूर्ण झालेली असते. कारण प्रॉब्लेम समजून न घेता जर त्यावरती आपण काम करत राहिलो तर तो प्रॉब्लेम आपण कितीही काम केले तरी तो प्रॉब्लेम मुळापासून नष्ट होत नसतो. तर one five W one H मध्ये आपल्याला प्रॉब्लेम काय आहे हे पहिला समजून घ्यावं लागतं. आणि हा प्रॉब्लेम म्हणजे कोणत्याही फक्त प्रॉब्लेम बद्दल नाही, एखादा प्रोजेक्ट आपल्याला काम करायचा आहे, एखाद्या प्रोजेक्ट बद्दल कॉस्ट सेव्हिंग प्रोजेक्ट किंवा इतर इम्प्रुव्हमेंटचे प्रोजेक्ट, असे कोणतेही प्रोजेक्ट असेल तर त्या प्रोजेक्ट बद्दल तो प्रोजेक्ट आपल्याला का करायचा आहे यासारख्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्याला समजून घ्यायला पाहिजे आणि त्या ठिकाणी सुद्धा आपण हा टूल वापरू शकतो. आता आपण म्हणतो की प्रॉब्लेम, परंतु जर आपल्याला प्रॉब्लेम डिफाईन करायचा असेल तर काय करायला पाहिजे की त्याचा सर्वांगीण विचार करायला पाहिजे. उदाहरणासाठी जर आपल्याला आपण जर काही कारणास्तव डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरला आपल्याला स्पेसिफिक सांगावं लागतं की मला ताप आलेला आहे, अंग दुखत आहे किंवा जे आपला विकार आहे पोटात दुखत आहे वगैरे. परंतु जर आपण डॉक्टरला सांगितलं की मला कसं तरी होते, तर या कसं तरी होते यावरती डॉक्टर आपला योग्य प्रकारे उपचार करू शकणार नाही. मग डॉक्टर आपल्याला काही स्पेसिफिक प्रश्न विचारतात, काय होते, कधीपासून होतंय, कुठे दुखतंय, तर या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या गोष्टी प्रश्नापासून त्यांना एक उत्तर मिळतं आणि त्या उत्तराच्या आधारावरती मग ते डॉक्टर आपली पुढची ट्रीटमेंट कशा पद्धतीने द्यायची असतात हे ठरवत असतात. फाईव्ह डब्ल्यू वन एच मध्ये सुद्धा आपल्याला एखादा प्रॉब्लेम वरती अटॅक करायचा असतो, त्यावरती काम करायचं असतं आणि आपली सी एफ टीची टीम किंवा आपल्या कंपनीमधील जे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधील लोक आहेत तर ती सर्व एकत्र येऊन त्या प्रॉब्लेम बद्दल ज्यावेळी चर्चा करत असतात तर त्यावेळी मुळात प्रॉब्लेम काय आहे हा सविस्तर समजून घेतला पाहिजे आणि हा प्रॉब्लेम समजून घेण्यासाठी आपण काम करणार आहोत. आता फाईव्ह डब्ल्यू वन एच मध्ये काय आहे की बेसिकली यामध्ये पाच डब्ल्यू आहेत आणि एक एच आहे. तर या पाच डब्ल्यू पैकी जो पहिला डब्ल्यू आहे तो आहे व्हॉट. त्यामध्ये जो पहिला डब्ल्यू आहे तो आहे व्हॉट. आता व्हॉटचा अर्थ काय होतोय की काय प्रॉब्लेम आहे, स्पेसिफिक आपल्याला सांगायचं आहे की प्रॉब्लेम काय आहे. तर या ठिकाणी प्रॉब्लेम आपण कोणताही असू शकतो आपला, जसं की आपण म्हणू शकतो की कॉस्ट जास्त आहे, एखादा प्रोजेक्ट चालू आहे तर त्याची प्रोजेक्टची कॉस्ट जास्त आहे किंवा रिजेक्शन पर्सेंटेज जास्त आहे. म्हणजे कशा ज्या प्रोजेक्टवरती आपल्याला काम करायचं आहे किंवा आपण म्हणू शकतो की आपली ओई कमी आहे तर कॉस्ट जास्त आहे. रिझन आपल्याला ज्या वरती काम करायचं आहे तर तो आपल्याला समजला पाहिजे पहिला की काय कॉस्टिंग, एखाद्या प्रोडक्टचे कॉस्ट जास्त आहे किंवा त्याचे रिजेक्शन जास्त आहे किंवा एखाद्या लाईनची एखाद्या मशीनची ओई कमी आहे. तर हे कारण आपल्याला समजलं पाहिजे काय प्रॉब्लेम आहे किंवा आपल्याला कुठे काम करायचं आहे. तर हा आपला पहिला आहे, पहिला क्लिअर पाहिजे की आपला what clear पाहिजे आणि याला आपण पहिला डब्ल्यू म्हणतो. त्यानंतर दुसरा डब्ल्यू आपल्याला मिळतो की व्हेअर, म्हणजे जर आपल्याला प्रॉब्लेम आहे, जर आपल्याला प्रॉब्लेम आहे तर तो कुठे आहे, तर हा काय दुसरा आपल्याला दुसरा डब्ल्यू आहे, व्हेअर कुठे प्रॉब्लेम आहे. जर समजा आपल्याला रिजेक्शन जास्त आहे, रिजेक्शन जास्त आहे म्हणजे कुठे आहे की एक सप्लायरकडे जास्त आहे का इन हाऊस मध्ये जास्त आहे, काय कस्टमर एंडकडे जास्त आहे. तर अशा पद्धतीने तो प्रॉब्लेम कुठे आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. सप्लायरकडे असेल तर सप्लायरमध्ये जर वेगवेगळ्या मशीन्स असतील तर मशीन नंबर एक मध्ये जास्त आहे, इन हाऊस मध्ये असेल तर प्रोसेस नंबर तीस मध्ये जास्त आहे, कस्टमर कस्टमर एंड मध्ये असेल तर कस्टमरच्या वेगवेगळे लोकेशन असतील, उदाहरणार्थ प्लांट वन किंवा लाईन वन, अशा ठिकाणी आपल्याला काम करायला पाहिजे. मग कुठे आपल्याला तो प्रॉब्लेम यायला लागला हे आपल्याला स्पेसिफिक समजलं पाहिजे, जेणेकरून आपण त्या लोकेशनला जाऊन किंवा त्या ठिकाणी तो प्रॉब्लेम बद्दल जस्टिफाय करू शकू, त्या प्रॉब्लेमचा अनालिसिस करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला दोन डब्ल्यू आपले क्लिअर झाले. पहिला म्हणजे व्हॉट, काय प्रॉब्लेम आहे, आणि दुसरा म्हणजे वेअर, कुठे प्रॉब्लेम आहे. तर तिसरा प्रॉब्लेम आहे, तिसरा डब्ल्यू आपल्याला पाहायचा आहे, सॉरी आपल्याला तिसरा जो डब्ल्यू आहे तो तिसरा डब्ल्यू आहे व्हेन, म्हणजे जो प्रॉब्लेम आपला आहे तो कधीपासून आहे, म्हणजे रिजेक्शन जे चालू आहे तर रिजेक्शनची फ्रिक्वेन्सी कधीपासून आहे, जो प्रॉब्लेम येत आहे तो प्रॉब्लेम कधीपासून यायला चालू आहे, म्हणजे म्हणजे लास्ट टू मंथ, गेल्या दोन महिन्यामध्ये प्रॉब्लेम आहे, काय लास्ट टू इयर, दोन वर्षापासून प्रॉब्लेम आहे, काय लास्ट टू डेज, गेल्या दोन तीन दिवसापासून प्रॉब्लेम आहे. आणि ज्यावेळी आपल्याला हे समजेल की प्रॉब्लेम कधीपासून आहे तर त्यावेळी आपल्याला त्याची सिव्हिअरिटी समजते. जसं आपण म्हटलो की प्रॉब्लेम कधीपासून आहे की गेल्या दोन दिवसापासून आहे, तर दोन दिवसापासून आहे आणि दोन वर्षापासून आहे, तर आपण म्हटलं तर आपण सगळ्यात काम करणार प्रायोरिटी देणार दोन वर्षापासून. दोन वर्षात ज्याच्या ज्या जो प्रॉब्लेम दोन वर्ष झाले चालू आहे तर दोन वर्ष चालू असलेला प्रॉब्लेम जो आहे तो संपवण्यासाठी किंवा तो कमी करण्यासाठी आपण जास्त प्रयत्न करणार. दोन दिवसाच्या प्रॉब्लेमला आपण तितकं जास्त प्रायोरिटी देणार नाही, परंतु तो कोठे किंवा चालू आहे, कधीपासून चालू आहे हे जर आपल्याला समजलं तर आपण स्पेसिफिकली त्यावरती अटॅक करू शकतो. त्यामुळे हा तिसरा डब्ल्यू म्हणजे व्हेन आपल्याला क्लिअर असला पाहिजे. ओके, आता त्यानंतर पुढचा आपला डब्ल्यू कोणता असणार आहे, त्यानंतर आपला चौथा डब्ल्यू असणार आहे, चौथा डब्ल्यू असणार आहे हु.
हु. आता हु म्हणजे काय आहे की कोण, कोण म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम हा कोणाचा प्रॉब्लेम आहे, कन्सर्न कोण आहे, मग त्या प्रॉब्लेममुळे जो प्रॉब्लेम चालू आहे की त्यामुळे कोणाला त्रास होत आहे. जसं की रिजेक्शन आहे चालू आहे म्हणजे कस्टमरचा कन्सर्न आहे की त्याच्यामुळे त्या कस्टमरची लाईन स्टॉप होत आहे, लाईन स्टॉप होत आहे कस्टमरची, त्यामुळे तो आपल्याला जास्त फोर्स करत आहे की रिजेक्शन कमी करण्यासाठी काम करायला पाहिजे. किंवा एखादी ओई कमी आहे, ओई कमी आहे, ओई कमी असेल तर मग कुणाचा कन्सर्न येईल, तो प्रोडक्शनचा कन्सर्न येईल की प्रोडक्शन डिपार्टमेंट हा मला सांगायला लागले की माझ्या लाईनवरती ह्या जो स्पेसिफिक पार्ट लावलेला आहे की त्याची ओई कमी यायला लागली आहे, मग त्यावेळी आपण त्या प्रोडक्शन डिपार्टमेंटचा तो कन्सर्न कन्सर्न असणार आहे. तर आपल्याला जो जो प्रॉब्लेम आपण फेस करणार आहे तो तो प्रॉब्लेम कोणा कोण हायलाइट केलेला आहे किंवा त्याचा जास्त परिणाम कोणा कुठे व्हायला लागलाय, तर तो हु आपला इथं क्लिअर झाला पाहिजे. तर मग आपण त्यावरती काम करू शकतो. मग हा हु कोण कोण असू शकतो, आपला इन हाऊस मध्ये असू शकतो, प्रोडक्शन डिपार्टमेंट असेल, आपला कस्टमर असू शकतो किंवा आपला सप्लायर सुद्धा असू शकतो की सप्लायरची लाईन स्टॉप झालेली आहे, सप्लायरचं रिजेक्शन वाढत आहे. अशा प्रकारे आपण डिस्कस करू शकतो की तो प्रॉब्लेम कोणाचा कन्सर्न आहे ते. हे आपल्याला चौथा डब्ल्यू क्लिअर झाला पाहिजे. आणि त्यानंतर पाचवा डब्ल्यू आपल्याला येणार आहे, तो पाचवा डब्ल्यू आहे व्हाय. आता या ठिकाणी एक प्रॉब्लेम आहे. आता व्हाय, या व्हाय म्हणजे काय आहे की का प्रॉब्लेम आहे, तर सर्वसाधारणपणे काय केले जाते की प्रॉब्लेम काय आहे याचं डायरेक्ट उत्तर काय असू शकतं किंवा कारण आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. परंतु या ठिकाणी जो पाचवा व्हाय दिलेला आहे याचं अपेक्षित उत्तर नाहीये किंवा कारण शोधायचं नाहीये. तर या ठिकाणी आपल्याला अपेक्षित काय आहे की हा जो प्रॉब्लेम आहे तर हा प्रॉब्लेम आपल्याला हे उत्तर किंवा कारण अपेक्षित नाही, तर आपल्याला या ठिकाणी अपेक्षित काय आहे की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे का गरजेचं आहे, की हा जो आपण स्पेसिफिक एखादा प्रॉब्लेम डिस्कस करत आहोत तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची गरज काय आहे, why this problem to be will be serious, हे आपल्याला इथं लिहायचं आहे की की कारण लिहायचं आहे की त्याची सिव्हिअरिटी प्रॉब्लेमची. याचं कारण असं असू शकतं की कस्टमर लाईन स्टॉप असं असू शकतं. दुसरं होऊ शकतं की त्याची कॉस्ट किती आहे, फाईव्ह लॅक मंथ तिची कॉस्ट ऑफ पुअर क्वालिटी यायला लागल्या, किंवा त्याचं आपल्याला डेबिट पडाले, लाईन स्टॉपेजचं आपल्याला डेबिट पडायला लागले आणि हे यामुळं आपल्याला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. शिवाय आपण इथं असं म्हणू शकतो की माझी प्रोडक्शन माझे प्रोडक्शन काय होऊ लागले, कंप्लीट होऊ शकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ते तो जो प्रॉब्लेम आहे तो किती सिव्हिअर सिव्हिअरिटी त्याची आहे आणि त्यामुळे काय परिणाम होत आहे हे आपल्याला पाचव्या व्हायमध्ये लिहायचं आहे. आणि त्यानंतर सहावा आपला असणार आहे की वन एच, म्हणजे आपले पाच वाय क्लिअर झाले आणि त्यानंतर आहे आपला एच, त्यानंतर आपला काय एच. आता एच म्हणजे काय, how, H म्हणजे आहे काय की तो त्यामध्ये क्वांटिटेटिव्ह किती प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे तो किती आहे, किती मोठा आहे. तर जर समजा हा रिजेक्शन म्हणजे हे रिजेक्शन पाच ते दहा पर्सेंट मध्ये मिळत आहे, क्वांटिटेटिव्ह आपल्याला मिळालं, ठीक आहे. कॉस्ट ऑफ पुअर क्वालिटी याची किती आहे, कॉस्ट ऑफ पुअर क्वालिटी दोन ते तीन लाख मध्ये आहे, ठीक आहे. ओई माझी कमी यायला लागली, ओई ही साठ पर्सेंटेज मध्ये यायला लागल्या. अशा पद्धतीचा तो प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला डिफाईन करायचा आहे की how much तो प्रॉब्लेम किती सिव्हिअर आहे ते. तर अशा प्रकारे आपण पाच फाईव्ह डब्ल्यू आणि वन एच चा वापर करून आपण प्रॉब्लेम डिफाईन करू शकतो. मग आता जर समजा आपल्याला एक समरी काढायची झाली तर आपण एक पहिला आपला असणार आहे, पहिला आपला डब्ल्यू आहे what, problem काय आहे. दुसरा डब्ल्यू आहे व्हेअर, प्रॉब्लेम कुठे आहे. तिसरा प्रॉब्लेम आहे when, problem कधीपासून आहे. चौथा डब्ल्यू आहे हु, प्रॉब्लेम कोणाचा प्रॉब्लेम आहे, कोण त्यामुळे इफेक्टेड व्हायला लागलाय. पाचवा डब्ल्यू आहे व्हाय, तो प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करणे का गरजेचं आहे. आणि एच काय आहे हाऊ, मग तो प्रॉब्लेम आपल्याला किती सॉल्व्ह करणे हा किती गरजेचा आहे, त्यामुळे आपल्याला काय प्रॉब्लेम व्हायला लागलाय, त्यामुळे आपल्याला बॅलन्स कॉस्टिंग मध्ये काय प्रॉब्लेम आलाय, इफिशियन्सी प्रोडक्टिव्हिटी यामध्ये किती फरक पडायला लागलाय हे आपल्याला समजून घेतलं. आणि या सर्व गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपल्याला योग्य पद्धतीने आपल्याला काय होणार आहे, काय आपल्याला समजणार आहे की प्रॉब्लेम आपल्याला समजणार आहे. आणि हा योग्य पद्धतीने प्रॉब्लेम आपल्याला समजला तर त्यावरती आपण मग पुढे ऍक्शन घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फाईव्ह डब्ल्यू वन एच एक आपण टूलचा वापर करून योग्य प्रकारे प्रॉब्लेम आपण डिफाईन करू शकतो. प्रॉब्लेम स्टेटमेंट आपले योग्य प्रमाणे आपण करू शकतो. आता आपण याचं एक एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपण एक उदाहरण घेऊया की की समजा पहिला आपल्याला काय आहे, पहिला आपला प्रॉब्लेम काय आहे की प्रॉब्लेम काय आहे, पहिला डब्ल्यू आपल्याला डिफाईन करायचा आहे. एक उदाहरण घ्यायचं झालं तर काय झाले की एखाद्या पार्टमध्ये रिजेक्शन पर्सेंटेज जास्त आहे किंवा सी आर जास्त आहे, तर आपला पहिला काय प्रॉब्लेम असणार की पहिला डब्ल्यू काय आहे की काय प्रॉब्लेम आहे. मग आपण इथं काय लिहू की C R percentage high in, आता हे इम्पिलर मी एक इम्पिलर वन टू थ्री पार्टमध्ये रिजेक्शन आहे. आता पहिला डब्ल्यू आपल्याला काय मिळाला, पहिला डब्ल्यू आपल्याला मिळाला की C R percentage high in impeller one two three part. मग हा आपला पहिला डब्ल्यू इथे क्लिअर झाला. दुसरा डब्ल्यू काय की वेअर, कुठे आहे, तर कुठे आहे, तर कस्टमर एंड, कस्टमरकडे मशीनिंग केल्यानंतर आपल्याला मिळतो. कस्टमरचं नाव आपण लिहूया एबीसी कस्टमरकडे. नंतर आपण लिहू की लाईन नंबर दोन. म्हणजे पहिल्या डब्ल्यू मध्ये आपल्याला समजले की इम्पिलरच्या एक दोन तीन नंबर पार्ट नंबर मध्ये सी आर पर्सेंटेज हाय आहे. दुसरं समजलं तो कुठे आहे, तर कस्टमर एंड मध्ये आहे. कस्टमर एंडला आहे एबीसी प्लांट मध्ये, एबीसी प्लांट मध्ये लाईन नंबर दोन मध्ये आपल्याला प्रॉब्लेम जाणवावा लागला, हे आपण समजून घेतलं. त्यानंतर तिसरा डब्ल्यू आपला काय होईल की प्रॉब्लेम कधीपासून आहे, तर आपण प्रॉब्लेम म्हणू की की मार्च दोन हजार चोवीस टू टिल, टिल म्हणजे कधी आलं, जून चोवीस, तीन महिन्यापासून प्रॉब्लेम आहे. मग आता जर आपल्याला समजलं की हा प्रॉब्लेम गेल्या तीन महिन्यापासून आपल्याकडे येत आहे, ठीक आहे, तर मग आपल्याला जे डाटा कलेक्शन करावं लागतं, तर त्या डाटा कलेक्शन मध्ये आपण जो डाटा घेणार आहे तर तो डाटा आपण दोन विभागामध्ये दोन भागामध्ये विभाजित करणार की मार्च दोन हजार चोवीसच्या पूर्वी रिजेक्शन पर्सेंटेज किती होतं आणि मार्च दोन हजार चोवीस नंतर रिजेक्शन पर्सेंटेज किती झालेला आहे, आणि त्याचे जे इनपुट व्हेरिएबल्स आहे, प्रोसेस पॅरामीटर्स आहे, प्रोडक्ट पॅरामीटर्स आहे, हे सर्व आपण कंपॅरिझन करू शकतो की मार्चच्या पूर्वी कोणत्या गोष्टी आपण मेंटेन करत होतो आणि आता आपण त्या कोणत्या मेंटेन करायला लागलोय, आणि याचा उपयोग करून आपण याचा उपयोग करून आपण डाटा कलेक्शन करू शकतो. त्यानंतर चौथा डब्ल्यू आपला काय आहे, वाय का प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करणे आपल्याला गरजेचं आहे की त्या ठिकाणी आपण असं लिहू शकतो की आपल्याला फाईव्ह लॅक रुपये डेबिट पडायला लागले कारण लाईन स्टॉप होत आहे, किंवा फाईव्ह लाख रुपयेचं कॉस्ट ऑफ पुअर क्वालिटी आपल्याला मिळत आहे. पाच लाख रुपयेचं रिजेक्शन आपलं जास्त होत आहे, त्यामुळे कस्टमरची लाईन तर बंद पडतच आहे. सॉरी, हा चौथा जो डब्ल्यू येणार, चौथा डब्ल्यू आपल्याला असणार आहे की प्रॉब्लेम हा कोणासाठी कन्सर्न आहे, वाय हु आपल्याला इथं पाहिजे. आणि हु मध्ये आपण इथं काय लिहू की हा प्रॉब्लेम कुणाचा कन्सर्न आहे की परचेस टीम. आता परचेस टीम कोणाची, कस्टमर परचेस टीम, किंवा आपण इथं सप्लाय क्वालिटी एस क्यू म्हणू शकतो. सप्लाय क्वालिटी अशुरन्सचा प्रॉब्लेम आहे की ज्यांनी हा प्रॉब्लेम रेज केलेला आहे. आणि पाचवा वाय आपल्या इथं काय येईल की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे आपल्याला का गरजेचं आहे, कारण पर मंथ, आता आपण एक उदाहरणासाठी घेऊ, five lakh rupees cost of poor quality आपल्याला महिन्याला मिळत आहे, पाच लाख रुपयेचं रिजेक्शन होत आहे. मग असं आपण जर केलं तर आपल्याला समजेल की की हा प्रॉब्लेम मला सिव्हिअर किती आहे. जर आपल्या पुढे जर दहा वेगवेगळे प्रॉब्लेम असतील तर आपण ठरवू शकतो की आपण जे अनालिसिस करणार आहोत किंवा ऍक्शन जे घेणार आहोत ती कोणत्या प्रॉब्लेमला पहिला घेऊ शकतो. जर आपल्याकडं हा डाटा नसेल तर आपण कम्पॅरिझन करू शकणार नाही आणि सगळ्यात जास्त सिव्हिअरिटी कॉस्ट कोणत्या जास्त प्रॉब्लेम मध्ये आपले जाऊ लागलेले आहे या आपण शॉर्ट करू शकतो, फिल्टर करू शकतो. आणि नंतर राहिला शेवटचा आपला वन एच. हा वन एच म्हणजे काय की हा प्रॉब्लेम आपल्याला का सॉल्व्ह करायची गरज आहे, तर तिथं आपण लिहू शकतो की आपल्याला प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करायची गरज, हा प्रॉब्लेम किती मोठा आहे, का गरज आहे, हा प्रॉब्लेम बद्दल मला मांडायचा असेल तर काय म्हणू शकतो की की पर मंथ यामध्ये नऊ ते दहा टक्के रिजेक्शन होत आहे आफ्टर मशीनिंग, त्यामुळं हा प्रॉब्लेम, या प्रॉब्लेमची सिव्हिअरिटी आपल्याला समजून येते. तर अशा पद्धतीनं आपण करू शकतो. आता फाईव्ह वाय हा पाचवा जो आपला डब्ल्यू आहे वाय, या ठिकाणी आपण असं सांगू, असं सुद्धा लिहू शकतो की या ठिकाणी आपली आपली काय की कस्टमर जे सॅटिस्फॅक्शन लेवल आहे तर ते सॅटिस्फॅक्शन लेवल काय झालेलं आहे, लेस झालेलं आहे, कमी झालेलं आहे. कस्टमरचे कंप्लेंट्स आपल्याला वाढलेले आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याला आपल्याला गरज आहे. मग अशा पद्धतीने आपण एखादं उदाहरण घेऊ शकतो आणि त्यावरती आपण चांगल्या पद्धतीने अनालिसिस करू शकतो. मग आता हा जर आपल्या पुढे प्रॉब्लेम असेल तर आपण या प्रॉब्लेमचं एक प्रॉब्लेम स्टेटमेंट जे आपण म्हणतो तर ते प्रॉब्लेम स्टेटमेंट आपण कसं काढू शकतो या सर्व गोष्टीच्या आधारावर. तर आपण म्हणू शकतो की इम्पिलर पार्ट नंबर एक दोन तीन या कास्टिंग्समध्ये कस्टमर एंडला मशीनिंग केल्यानंतर नऊ ते दहा टक्के रिजेक्शन आहे, ज्याची पर मंथ कॉस्ट पाच लाख रुपयेपर्यंत येत आहे आणि यामुळं आपली कस्टम परचेस टीम किंवा कस्टमर ची परचेस टीम, सप्लाय क्वालिटी अशुरन्सची टीम यांनी हा प्रॉब्लेम रेज केलेला आहे आणि हा आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे की ज्यामुळं कस्टमरचे डिससॅटिस्फॅक्शन जी लेवल आहे ती कमी झालेली आहे किंवा कस्टमरची कंप्लेंट आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि या सर्व गोष्टी आपण एक ठिकाणी डिफाईन केल्या तर आपण त्यावरती अनालिसिस चांगल्या पद्धतीने करू शकतो, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली आहे. मग हा आपण जर अभ्यास केला किंवा अशा पद्धतीने जर आपण काम करायचा विचार केला तर याचा आपल्याला बेनिफिट, फायदा काय होऊ शकतो, आपल्याला या गोष्टीचा फायदा काय होऊ शकतो, बेनिफिट्स याचे काय आहे, five W five W one H जर आपण अनालिसिस केलं तर त्याचा फायदा काय होऊ शकतो. तो पहिला फायदा आपल्याला काय होऊ शकतो की जे आपले टीम मेंबर्स आहेत तर त्या सर्व टीम मेंबर्सना क्लिअर Understanding होतं की प्रॉब्लेम ऍक्च्युली काय आहे आणि सर्व लोक सर्व आपल्या टीम मेंबरना याचं जर प्रॉब्लेम बद्दल सविस्तर माहिती मिळाली तर त्याचं योग्य पद्धतीने उत्तर किंवा अनालिसिस करू शकतात. तर काय होतं की clear understanding of problem problem to all team members. तर सर्व जे आपले टीम मेंबर्स आहेत तर त्या टीम मेंबर्सना प्रॉब्लेम बद्दल योग्य पद्धतीने Understanding होतं आणि याचा फायदा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यासाठी होत होतो जातो होत जातो.
आणि दुसरा मग काय होतं की ज्यावेळी आपल्याला प्रॉब्लेम समजला, आता एखाद्या कास्टिंगमध्ये सहा टक्के दहा टक्के रिजेक्शन आहे, तर मग या गोष्टीचा जर आपण स्पेसिफिक अनालिसिस केलं, तो प्रॉब्लेम जर आपण शोधला तर आपल्याला काय होतं की क्लिअर Understanding होतं. क्लिअर Understanding कशासाठी होतं की define a goal, define goals किंवा टार्गेट, की आता दहा टक्के रिजेक्शन आहे आणि दहा टक्क्याचं रिजेक्शन आपल्याला झिरो कर करण्यासाठी आपण काम करायचं आहे का? मग इनिशियल स्टेजमध्ये आपण दहा टक्क्याचं रिजेक्शन आहे ते पाच टक्के पहिल्या आठवड्यामध्ये, पहिल्या महिन्यामध्ये आपण काम असं करू की दहा टक्क्याचं रिजेक्शन ऍटलिस्ट पन्नास टक्के कमी व्हावं, ते पाच टक्क्यावरती यावं आणि पाच टक्के आल्यानंतर आपण नंतर मग पुन्हा एकदा एक मीटिंग घेऊन ते पाच टक्क्याचं रिजेक्शन दोन अडीच टक्के असं करावं, कारण आपल्याला डिफाईन गोल करायचा आहे. आणि गोल डिफाईन किंवा टार्गेट बेंचमार्किंग आपल्याला करण्यासाठी काय करायला पाहिजे की आपले जे गोल्स किंवा जे टार्गेट्स आहे हे स्मार्ट्स पाहिजेत. मग या स्मार्ट त्यावेळी आपण स्मार्ट गोल्सचा सुद्धा वापर करू शकतो. मग आपल्याला हा वन एच मुळे समजलं की क्लिअर Understanding होतं की आपल्याला जो प्रॉब्लेम आहे तर त्या प्रॉब्लेम मध्ये आपण गोल्स काय सेट करायचे आहेत. आणि तिसरा महत्वाचा प्रॉब्लेम होतो की आपल्याला Understanding होतं की त्या प्रॉब्लेमची सिव्हिअरिटी किती आहे, की Understanding of severity of the problem. जो आपण प्रॉब्लेम बद्दल चर्चा करावी तर तो प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करण्याची गरज काय आहे, किती तो प्रॉब्लेम मोठा आहे याची सर्व टीम मेंबर्सना काय होतं जाणीव होते. आणि या गोष्टीचा वापर केल्यामुळे काय होतं, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी जास्त प्रयत्न केले जातात, जास्तीत जास्त नॉलेज शेअरिंग केलं जातं, जास्तीत जास्त आयडिया जनरेट केल्या जा-, जाऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा one W five W one H चा आपण जर अभ्यास केला, या टूलचा वापर केला तर आपल्या समोर आलेले प्रॉब्लेम्स आपण सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये खूप चांगल्या प्रकारे कमी करू शकतो किंवा त्यावरती काम करू शकतो. व्हिडिओ आवडला तर नक्की Like करा, शेअर करा आपल्या इतर मित्रांच्या सोबत, आपण आपल्या इतर कंपनीमधील ग्रुप सोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करून जास्तीत जास्त नॉलेज शेअरिंग करा. धन्यवाद.